मुळामध्ये एक मोठा घटक असा आहे जो शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा आहे, जो काही प्रमाणात काँग्रेसचा आहे, काही प्रमाणात ब्रिगे ब्रिगेडी विचारांचा आहे.
हं.
या सगळ्या लोकांना ज्यावेळेस मी मराठा समाजाकरता काम करत होतो, मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण तयार केलं, सारथी आपण तयार केलं, मराठा मुलांना उच्च शिक्षणामध्ये फी सवलत आपण दिली, स्कॉलरशिप्स आपण दिल्या, राहण्याकरता हॉस्टेलची व्यवस्था असेल आणि जोपर्यंत हॉस्टेलची व्यवस्था होत नाही तोपर्यंत त्यांना स्टायपंड मिळेल राहण्याकरता खाण्याकरता, ही योजना आपण आणली.
हं.
या सगळ्या योजना आल्यानंतर हे जे वर्षानुवर्ष काही लोक समाजाचे ठेकेदार बनून बसले होते त्यांचं राजकारण उद्ध्वस्त झालं आणि त्यानंतर आरक्षणही दिलं आणि ते आरक्षण टिकवलं देखील हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टात महाविकास आघाडीच्या काळात ते टिकलं नाही.
हं.
त्यामुळे त्यांच्या हे लक्षात आलं की आज लोक कुठेतरी हा प्रश्न तर विचारतात की पन्नास वर्ष तुम्ही समाजाचं राजकारण केलं आणि तुम्ही काही करू शकला नाहीत आणि devendra fadnavis नावाचा एक व्यक्ती येतो आणि तो एवढं करून जातो, हे तुम्हाला का नाही जमलं? त्याचा तो एक राग आहे. आणि मग तो राग धरून त्यांच्या हे लक्षात आलं की जोपर्यंत देवेंद्र फडणवीसचं राजकारण टार्गेट करत नाही तोपर्यंत आपण ही जी काही आपण इमेज आपली आता खालावली आहे ती काही वर येऊ शकत नाही. आणि म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला, गेले सहा सात महिने केला. आणि विशेषतः मी एक गोष्ट सांगतो की मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन चाललं होतं त्या आंदोलनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून अनेक नेत्यांनी माझ्यावर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला. मला तर पुराव्यासहित माहिती आहे की पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी, म्हणजे मनोज जरांगेंना माहिती पण नाही, वॉर रूम्स काढल्या आणि त्या वॉर रूम्सचं एकच काम होतं, फक्त मला टार्गेट करणं, त्याचंच कंटेंट क्रिएट करणं.
हं. जो कंटेंट त्यानंतर बाहेर आला.
हा हा तो सगळा कंटेंट
बरं.
ती आम्ही शोधून काढल्यानंतर त्यांनी मग ती संभाजीनगरवरनं न्यू मुंबईला शिफ्ट केली. आम्ही न्यू मुंबईला ती शोधून काढली.
बरं.
म्हणून तुम्ही बघा सडनली कंटेंट कमी झाला, इतका कंटेंट यायचा, कारण हे काही आंदोलनाशी संबंधित लोक नव्हते, हे professionally appointed to demolish me असे लोक होते आणि म्हणून ते ऑर्गॅनिक नसल्यामुळे ते टिकू नाही शकलं.
हं. हं.
त्यामुळे मी तुम्हाला एक सांगतो की अल्टिमेटली मला कितीही टार्गेट केलं तरी जो शिकला सवरलेला मराठा समाजातला तरुण आहे त्यांनी हे बघितलंय की मी काय केलंय, त्याच्यामुळे त्याचा फार काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. आणि दुसरं मी असं म्हणतो की जेव्हा तुम्ही एखाद्याला टार्गेट करता त्यावेळी त्याला एक नॅचरल सहानुभूती मिळते, ती मला मिळाली.